जय शिवराय. आज आपल्या बेघर बांधवांना जेवणाची पंगत आयोजित केलेली. तर कैलासवासी शिवाजीदादा शंकर जमादार यांच्या पाचव्या पुण्यतिथीनिमित्त त्यांच्या परिवाराने आपल्या बेघर बांधवांसाठी जेवणाची पंगत आयोजित केली. तर ते उमरगा, जिल्हा धाराशिव या ठिकाणावरून आज खास आपल्या ह्या आश्रमाला भेट देण्यासाठी आले. तर त्यांना येता येता थोडासा, आता पालखी चालू आहे, तर त्याच्यामुळे त्यांना येता येता थोडासा उशीर झाला. तर गेल्याही वर्षी त्यांनी ह्याच दिवशी आपल्या बेघर बांधवांसाठी जेवणाची पंगत आयोजित केली होती आणि सगळ्या बेघर बांधवांना त्यांनी एक मदतीचा हात दिला होता. तर मी आपल्या सगळ्या बेघर बांधवांच्या वतीने कैलासवासी शिवाजीदादा यांना त्यांच्या आत्म्याला शांती लाभो हीच छत्रपती शिवरायांच्या चरणी, महादेवांच्या चरणी प्रार्थना करतो. तर सांगायचं एक अभिमान वाटतो का ज्यावेळेस आपण समाजासाठी काम करतो. तुम्ही पाहिलं असेल, 95 बेघर लोक आज आपलं आयुष्य या ठिकाणी जगतायत. रोडवर असताना त्यांच्याकडे कोण आपलं म्हणून पाहत नाही, पण आज त्यांच्यासाठी एक परिवार तयार झाले. मी काम करतोय, मित्रपरिवार काम करतोय आणि त्याच्यामध्ये तुम्ही सगळेजण आपलं काम म्हणून सहभागी झाले. ते सामान्य कुटुंब आहे एकदम, पण मनापासून एक इच्छा असते का तो दिवस आपल्याला ह्या लोकांसाठी द्यायचा आहे का ज्यांचा आज समाजामध्ये आपलं म्हणणारं कोण नाही. तर ज्यांना आई वडील नाही त्याला त्या त्या व्यक्तींना त्याची किंमत माहीत असते. आणि आता जी लोक आपल्याकडे आहेत रोडवरची, जे आपण त्यांना घेऊन येतो, ज्यांना आपण कचऱ्यात फेकतो, तेव्हा कुठं ते खात असतात. तर यांनाही मुलं वगैरे असतील, पण त्यांच्यामध्ये सांभाळण्याची ताकद नसते. पण आज आपण महादेवांच्या आशीर्वादाने त्यांना एक परिवार द्यायचं काम करतोय. तर खरंच आज अभिमान वाटतो का असं सामान्य परिवार आज धाराशिव कुठं आणि आपला हा जुन्नर तालुका, शिवनेरी तालुका कुठं, पण आपलं म्हणून काहीतरी ती लोक दरवर्षी येऊन यांच्या परिवारामध्ये सहभागी होतात, यांना गोड जेवणाचं आयोजन करत असतात. तर खरंच त्यांच्या आत्म्याला तर शांती लाभलच, पण ह्या परिवाराला एक चांगलं आयुष्य लाभल हेच मी आजच्या दिवशी प्रार्थना करतो. तर असंच आपल्या शिवकार्याच्या पाठीशी उभं राहा. आणि भाऊ दोन शब्द बोलतील, ताई दोन शब्द बोलतील. म्हणजे प्रत्येक व्हिडिओ ते मग सांगत असतात का मी पाहत असते. तर आज सोशल मीडियावर बऱ्याच जणांना म्हणजे नाच गाण्याचे व्हिडिओ पाहण्याचा एक छंद असतो, त्यांना त्या गोष्टी आवडत असतात. पण आज खरंच समाजामध्ये विचार करून पहा, पाऊस पडतोय वरून खाली, आपल्या अंगावर घ्यायला काय नाही, घालायला नीट कपडे नाही, आणि अशा अवस्थेत काही वयस्कर लोक आपलं आयुष्य रोडच्या कडेला जगत असतात. तर ह्या वेदना भरपूर, म्हणजे आपण त्याचा विचार सुद्धा करू शकत नाही. पण आज एक छत त्यांना आपण या बेघर बांधवांना दिले. तर ताई आणि दादाही दोन शब्द बोलतील, त्यांना कसं वाटलं या ठिकाणी येऊन? बोला.
नमस्कार, मी रामचंद्र जमादार. मी गेले 2-3 वर्षापासून भाऊंचा व्हिडिओ बघतोय. तर मला एकदम आनंद वाटला. असं कोणीच मायबाप नाही आहे की जसं बेघर बांधवांना नाही तिथून उचलून आणतात व त्यांचे काय काय असे मोठे मोठे प्रॉब्लेम होतात की समजून घ्या, आपण आपल्या घरी किंवा आपलं घर, आपलं कुटुंब सांभाळणं किती मुश्किल आहे आजच्या जमान्यामध्ये. जर बघायला गेलं, किती महागाई वाढले, हे वाढले. तर आज रोजी 95 लोक आहेत, तर 95 लोकांचा विचार करा की मी जसं मदतीचा हात देतो किंवा मी म्हणत नाही की मी हे करतोय म्हणून, तर प्रत्येक जणाने तुम्हाला जेवढं होईल तेवढं भाऊंना सपोर्ट करा. असंच थोडंसं पुढे जाऊ द्या, जास्ती काही बोलत नाही. जय शिव.
बोल, तुमचं बोल.
मी सुनीता शिवाजी जमादार. अनाथ लोकांना सांभाळतात हेच मोठी गोष्ट आहे. कोण आई वडिलाला आजकाल सांभाळत नाही. आई वडिलाची किती दशा होते तुम्ही पाहताच. पण ह्या लोकांना जर थोडीफार मदत केलं तर बरं होते. सगळ्यांनी विचार करून थोडंफार मदतीचा हात द्या बस.
धन्यवाद. तर एकदम म्हणजे लहान मुलांनाही ती आवडीने घेऊन आले. आपल्या मुलांना आपण आता शेवटी कसं आहे समाजामध्ये आपण हा मुलांना म्हणजे हे बघा ना,
मुलांना पण असंच वळण लागतं ना. हा, उद्या ते पण सुधरावं काहीतरी समाजासाठी
त्यांच्या हातूनही अशी सेवा घडो किंवा त्यांना ह्या कामाची एक आवड लागो.
मग.
तर ह्या हेतूने ते आज आपल्या छत्रपती शिवरायांचे विचार आज या बारक्या पोरांपर्यंतही पोहोचवत आहेत. तर त्या बारक्या मुलांनाही अशा गोष्टीचा छंद लागो. मी म्हणत नाही आता प्रत्येक जण आपापलं काम म्हणजे कुठं बाहेर असतील, तुम्हाला या ठिकाणी नाही येता आलं तर तुमच्या गावात तुमच्या शहरात असे असंख्य लोक असतात किंवा चांगले काम करणारे लोक असतात, त्यांना भेट द्या. मुलांना ते काय असतं ते काढवा. शेवटी पैसा तुमचा आहे, तुम्हाला तो विचार तुमचा आहे. पण आज खरंच बरं वाटलं का आज एकदम सामान्य कुटुंब म्हणजे ज्या वेळेस आपण आपण काम करू तेव्हा कुठं आपला उदरनिर्वाह होत असतो आणि त्याच्यातूनही समाजासाठी एक आपलं योगदान देणं म्हणजे ही खायची गोष्ट नाही. आज तुम्ही पाहताय 9 वर्ष झाला आपण ह्या बेघर बांधवांसाठी काम करतोय. कोणता मोठा सेलिब्रिटी आलाय किंवा कोण आलाय त्याला वाटलं याला काम खरंच चांगलं आहे, आपण पण काहीतरी केलं पाहिजे. पण काही लोकांना फक्त आपली प्रसिद्धी झाली पाहिजे त्यासाठी 5 मिनिटं त्या ठिकाणी जायचं, आपले फोटो वगैरे काढायचे आणि ते इंस्टाग्राम फेसबुकला अपलोड करायचे. पण खरंच मला अभिमान वाटतो का असे सामान्य लोक ज्या वेळेस येतात आणि छत्रपती शिवरायांना जे मानणारे तेच आपलं वेळात वेळ काढून किंवा आपल्याला खरंच त्यांचे विचार आज समाजामध्ये रुजवायचे, तीच लोक आज आपल्या या शिवकार्याच्या पाठीशी उभे आहेत. तर ज्यांनी ज्यांनी आजपर्यंत मदत केली त्या सगळ्यांचं मनापासून धन्यवाद. कारण का तुमच्यामुळं काही कवाई नाही ही लोक कचऱ्यातलं खाण्यापेक्षा आज चुलीवरचं जेवण करतायत, गटाराचं पाणी पिण्यापेक्षा ते आज विहिरीचं पाणी पितात. ते याच्याही पुढे झालं तर आपण त्यांच्यासाठी नक्कीच करायचा प्रयत्न करू. परत एकदा या परिवाराचा मनापासून धन्यवाद देतो. आपण एखादी शिवजन्मभूमीत आले तर आपल्या ह्या आश्रमाला भेट द्या. ओझर गणपती असेल, आपल्या अखंड हिंदुस्थानाचे दैवत छत्रपती शिवराय त्यांचा जन्म झाला किल्ले शिवनेरी, तिथून 5-6 किलोमीटर आहे ओझर लेण्याद्रीचा गणपती, अष्टविनायकापैकी 2 गणपती या ठिकाणी. तर आले तर फक्त भेट द्या, तुमची मदत नाही झाली तरी चालेल, पण एक कुटुंब म्हणून या लोकांसाठी एक भेट द्या. आणि मी परत कैलासवासी शिवाजी दादा यांना 5व्या पुण्यतिथीनिमित्त विनम्र अभिवादन करतो, त्यांच्या आत्म्याला शांती लाभो हेच आजच्या दिवशी प्रार्थना करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय, जय संभाजीराजे.